मागच्या काही दिवसापूर्वी मी माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्याच्यामध्ये गव्हाचा डेमो आपण केला होता की ह्या घरगुती जात्याच्या पिठाच्या गिरणीवर गव्हाचं दळण कसं निघतंय. आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण तांदूळ कसे याच्यामध्ये निघतात, तांदळाचं पीठ कसं होतं याची माहिती आपण बघणार आहेत. संपूर्ण ह्या गिरणीची माहिती, याच्यासोबत कोणकोणत्या ॲसेसरीज येतात आणि एक डेमो आपण याच्यावर करणार आहेत जो की तांदळाचा असेल, तांदळाचं पीठ याच्यावर कसं निघतं, तर याची पूर्ण सेटिंग मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आपण पाहू शकता हे घरगुती जात्याच्या पिठाच्या गिरण्याचे मॉडेल आहेत, ज्याच्यामध्ये खास करून चार मॉडेल येत असतात, एक एच पी, सव्वा एच पी, दीड एच पी आणि दोन एच पी. तर आज इथं आपल्याकडे एक एच पी हे मॉडेल उपलब्ध नाही. तर आपण पाहू शकतो हे तीन मॉडेल मी जे ठेवलेले आहेत याच्यामध्ये हे पहिलं मॉडेल आहे ते सव्वा एच पीचं आहे, त्याच्यानंतर हे दुसरं जे आहे ते दीड एच पी आहे आणि तिसरं जे आहे ते दोन एच पी आहे. तर ह्याची जी ग्राइंडिंग कॅपॅसिटी असते ते एच पीवर कमी जास्त होत असते. एक एच पीमध्ये जर आठ ते दहा किलो एका तासाला निघत असेल तर सव्वा एच पीमध्ये दहा ते बारा किलो निघतं, त्याच्यानंतर दीड एच पीमध्ये बारा ते पंधरा किलो निघतं एका तासाला आणि त्याच्यानंतर दोन एच पीवर पंधरा ते सतरा किलो दळण आपण याच्यावर काढू शकतो. आणि डाळीची जी कॅपॅसिटी ती थोडी जास्त असते, डाळ याच्यावर भरपूर प्रमाणात तयार होते. डाळीसाठी अतिशय चांगली क्वालिटीची girni आहे. सर्व प्रकारचं डाळी आणि दळण तसंच मसाले आपण याच्यावर अतिशय चांगल्या पद्धतीनं घरी तयार करू शकतो. तर आपण बघूया या गिरणीसोबत कोणकोणत्या ॲसेसरीज आपल्या कंपनीकडून त्या बॉक्समध्ये येत असतात. हा जो पार्ट आहे मित्रांनो, ह्याला आपण कनेक्टर म्हणतो, जो कोई होपरला जोडायचा असतो. अशा या ठिकाणी हा जो पार्ट आहे तो कनेक्टर असतो. हा पार्ट या होपरला कसा जोडायचा याचा एक सेपरेट व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. त्याच्यानंतर हा एक असा ब्रश येतो सोबत girni साफ करण्यासाठी. त्याच्यानंतर ही एक अशी लहान पिशवी येत असते जी की आपण इथं बसवू शकतो आणि इकडं तिकडं पीठ उडू नये म्हणून. त्याच्यानंतर हा एक असा प्लास्टिकचा पार्ट येतो जो की इथं बसवायचा असतो, जेणेकरून धूळ, घाण आणि कचरामध्ये जाणार नाही. त्याच्यानंतर हे असे व्हील येत असतात सोबत. हे व्हील आपण चार बाजूला चार बसवले तर girni एका ठिकाणाहून दुसरीकडे नेण्यासाठी आपल्याला व्हीलचा वापर करता येतो. त्याच्यानंतर हे एक कव्हर असं येतं सोबत, जे की गिरणीला झाकण्यासाठी आपल्याला याचा उपयोग करता येतो. आणि ही एक अशी पिशवी येत असते की घरगुती वापरासाठी किंवा कंपनीच्या जाहिरातीसाठी आपल्याला या बॉक्ससोबत मिळत असते. तर अशी ही अतिशय चांगल्या क्वालिटीची girni आहे मित्रांनो. याच्यामध्ये जी मोटर आहे ती कॉपर वाइंडिंगची आहे. या गिरणीचा जास्त मेंटेनन्स नाही. जे जाते असतात त्याच्यामध्ये ते जाते जास्त झिजत नाहीत लवकर. याच्यासोबत येणारे जे जातं असतं ते कसं तुम्हाला दाखवतो. हे जे जात आहे ते याला आपण ॲम्ब्री स्टोन म्हणतो किंवा मग डायमंड स्टोन असं पण याला आपण म्हणू शकतो. याची लवकर झीज होत नाही. याची लाईफ जी आहे ती कमीत कमी सहा ते सात वर्ष आहे आणि जास्तीत जास्त हे दहा वर्ष याची लाईफ आहे. त्यामुळे या गिरणीचा जास्त मेंटेनन्स नाही. तर आपण आता बघू की ह्या गिरणीवर मागचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण गव्हाचा डेमो करून दाखवला होता सव्वा एच पी मॉडेलवर, आणि आजही आपल्याकडे इथे सव्वा एच पी मॉडेल अवेलेबल आहे. तर ह्या मॉडेलवर आपण आज तांदळाचा डेमो करणार आहेत. मी मागं जो व्हिडिओ केला होता त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की तांदूळ याच्यामध्ये निघतो का नाही अशी शंका त्यांना होती. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या डेमोमधून तांदूळ कसा निघणार आहे ते बघणार आहे. आता आपण पाहूया ह्या गिरणीची सेटिंग कशी करता येते आपल्याला, आणि सेटिंग करूनच नंतर आपल्याला जे लहान मोठं पीठ आहे ते करता येत असतं. आपण पाहू शकतो ही जी समोर आपल्याला ठेवलेलं आहे ते सव्वा एच पी मॉडेल आहे. आपण पाहू शकतो हे जे होपर आहे ते आपल्याला सुरुवातीला खाली काढून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर इथे एक असा नट येत असतो, हा जो स्क्रू आहे बारकाईने बघा व्हिडिओ तरच आपल्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येणार आहेत की याची सेटिंग नेमकी कशी करायची. हा जर व्हिडिओ आपण बारकाईने बघितला तर दुसरा व्हिडिओ आपल्याला बघायची गरज पडणार नाही. ही सिंगल फेस घरगुती जात्याची पिठाची गिरणी आहे. हा जो नट आहे तो सुरुवातीला आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे सेटिंग करत असताना. हा मी बाजूला काढून ठेवतो. त्याच्यानंतर आपण पाहू शकता हा जो मधला भाग आहे हा आट्याचा भाग, हा गोलाकार जो भाग आहे, हे वरचं जातं त्या आट्याला म्हणजे त्याला फिट केलेलं असतं. दोन प्रकारचे दोन जाते ह्याच्यामध्ये असतात, एक खालचं जातं आणि एक वरचं जातं. तर खालचं जातं फक्त फिरत असतं आणि वरचं जातं फक्त खालीवर होत असतं, जेणेकरून पीठ लहान हो मोठं होण्यासाठी आपल्याला मदत होते. तर ह्याची सेटिंग करताना आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, आपण पाहू शकता हे जे आट्टे आहेत मधल्या, हे जे लिव्हर आहे ही दांडी मी या दिशेने फिरवतो, बारकाईने बघा तरच सगळ्या गोष्टी लक्षात येणार आहेत. आपण पाहू शकतो ह्या ज्या आट्ट्या आहेत मधल्या ते वर येताना आपल्याला दिसत आहेत. हे जेवढं फिरते तेवढं आपल्याला अगोदर ह्याला वर उचलायचं आहे, म्हणजे दोन्ही जातीमध्ये आता खूप मोठं अंतर झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बारीक दळायचं आहे. तर बारीक दळण्यासाठी काय करायला लागेल, हे जे लिव्हर आहे ते परत उलट्या दिशेने फिरवावे लागेल इकडच्या बाजूनं. म्हणजे आता या दिशेने फिरवल्यानंतर आपण पाहू शकतो ह्या आट्ट्या आता खाली चाललेल्या आहेत, म्हणजे दोन्ही जात्यामध्ये जे अंतर आहे ते कमी होत आहे.
हे जेवढं फिरतंय तेवढं एवढं फिरवायचं आहे आपल्याला. हे जिथपर्यंत फिरतंय तेवढं फिरवायचं आहे. इथे येऊन हे स्टॉप झालेलं आहे. आता काय झालं तर दोन्ही जाते एकमेकांमध्ये अडकलेले आहेत, फसलेले आहेत. या पोझिशनला जर गिरणीचं बटन आपण चालू केलं, स्विच चालू करून जर हे एम सी बी ऑन केली तर एखाद्या वेळी girni चालू होणार नाही, कारण दोन्ही जाते एकमेकांमध्ये अडकलेले आहेत. आपण पाहू शकतो हे स्विच मी इथे चालू करतोय आणि मी आता बटन दाबून बघतोय, एम सी बी आता चालू करतोय. हा असा आवाज येतो कारण दोन्ही जाते एकमेकांमध्ये अडकलेले आहेत. तर girni आपल्याला अगोदर रिकामी चालू करायची आणि ह्या होपरची ह्या होपरची पट्टी बंद करून, म्हणजे हे धान्य सोडायची जी पट्टी असते ही पट्टी असते ही बंद करून आपल्याला नंतर ह्याच्यावर हे होपर वर ठेवायचे अगोदर हे. तर मित्रांनो हे हे जे लिव्हर आहे हे आपण एकमेकांमध्ये अडकवलेलं आहे, फसवलेलं आहे. दोन्ही जाते एकमेकांमध्ये जाम झालेले आहेत. या पोझिशनला आपण आताच बघितलं की ही girni चालू होत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, एका राऊंडनी हे जातं लूज करायचं आहे, म्हणजे परत हे थोडं लूज करायचं आहे, एवढंच आपल्याला फिरवायचं आहे एका राऊंडनी. आता पाहू शकतो आपण ही girni चालू होते अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे होपर आहे ही जी पट्टी आहे ती आपल्याला अगोदर बंद करायची. हे चालू पण करता येते आणि बंद पण करता येते, दोन्ही बाजून आपण पाहू शकतो. आपल्याला हे जे धान्य अगोदर आपल्याला सोडायचं नाही, रिकामी girni चालू करण्यासाठी ही पट्टी बंद करून हे होपर आपल्याला वर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकता मी इथं तांदूळ घेतलेले आहेत, हे तांदूळ आहेत, मी याच्यामध्ये हे तांदूळ टाकतोय. आपण पाहू शकता एवढे तांदूळ मी याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे दोन्ही जाते एकमेकांमध्ये फसलेले आहेत, अडकलेले आहेत. त्याच्यानंतर आपण हे जातं एका राऊंडनी उलटं फिरून लूज केलेलं आहे. ह्या पोझिशनला आपल्याला ही girni चालू करायची, रिकामी girni चालू झाली. त्याच्यानंतर ज्या पोझिशनला आपण जाते अडकवले होते, फसवले होते, म्हणजे दोन्ही जाते एकमेकांमध्ये एक जवळपास आणले होते, त्या पोझिशनला परत हे घेऊन यायचंय. अजून मी दळण याच्यामध्ये सोडलेलं नाही, आपण पाहू शकता इथं जात्याचं घर्षण व्हायला एक आपल्याला वेगळा असा आवाज येईल, आपण पाहू शकतो असा आवाज येतो. म्हणजे दोन्ही जाते एकमेकांच्या जवळपास आल्यानंतर आपल्याला ही पट्टी सोडायची नाही, दळण आपल्याला सोडून द्यायचंय.
तर आपण पाहू शकतो मित्रांनो, अतिशय चांगल्या क्वालिटीचं म्हणजे तांदूळ आपण इथं याचा डेमो केलेला आहे. एवढं पीठ आपण तांदळाचं याच्यामध्ये काढून बघितलेलं आहे. तर अशी ही घरगुती जात्याची पिठाची गिरणी आपण खरेदी करू शकता. आपण आम्हाला ऑर्डर देऊ शकता मित्रांनो. ह्या ज्या जात्याच्या घरगुती पिठाच्या गिरण्या आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण इथून ट्रान्सपोर्ट आणि एस टी पार्सलच्या मदतीने पाठवत असतो. तर आपल्याला ही गिरणी ऑर्डर करण्यासाठी काय करायला पाहिजे, तर आपण आम्ही जे डिस्क्रिप्शन आणि स्क्रीनवर आमचे नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर व्हॉट्सअप किंवा मेसेज किंवा फोन कॉल करून आपण ही ऑर्डर बुक करू शकता. अशा ह्या घरगुती जात्याच्या पिठाच्या गिरण्या ज्या की चार मॉडेलमध्ये येतात, एक एच पी, सव्वा एच पी, दीड एच पी आणि दोन एच पी, याच्यातलं कुठलंही मॉडेल आपण बुक करू शकता आणि आम्हाला ऑर्डर देऊ शकता. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल मित्रांनो, तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.